सह्याद्री वाजवा मोहिमेअंतर्गत माहिती अधिकार सामाजिक कार्यकर्ते सुशांत मोरे यांनी उघडकीस आणलेले झाडांनी प्रकरण आता राष्ट्रीय हरित न्यायालयात पोहोचलेले आहे एकीकडे एक अप्पर जिल्हाधिकारी यांच्यासमोर सुनावणी सुरू असतानाच राष्ट्रीय हरित न्यायालयाने या प्रकरणाची दखल घेत सुमोटो याचिका दाखल करून संबंधितांना दणका देत जिल्हाधिकाऱ्यांसह पाच जणांना नोटिसा काढल्या आहेत अहमदाबाद येथे कार्यरत असलेले गुजरातचे जीएसटी कमिशनर चंद्रकांत वळ यांनी सातारा जिल्ह्यातील कांदाटी खोऱ्यातील झाडाणी येथील सहाशे वीस एकर जमीन खरेदी केली आहे नंदुरबारचे रहिवासी आणि सध्या गुजरातचे जीएसटी आयुक्त चंद्रकांत वळवी यांनी त्यांचे कुटुंब आणि नातेवाईकांनी ही जमीन ग्रामस्थांकडून कवडीमोल भावाने खरेदी केली होती सह्याद्री वाचवा मोहिमेअंतर्गत माहिती अधिकार व सामाजिक कार्यकर्ते सुशांत मोरे यांनी हे प्रकरण उघडकीस आणले होते नमस्कार मी सुशांत मोरे माहिती अधिकार कार्यकर्ता सातारा झाडाणी <coughs> तालुका महाबळेश्वर येथील गुजरातीचे गुजरातचे कमिशनर जे मान्य चंद्रकांत ओळवी यांनी आणि त्यांच्या नातेवाईकांनी एकूण सहाशे चाळीस एकर जमीन पळकावलेले आहे आणि या संदर्भामध्ये माहिती अधिकारात हे प्रकरण उघड झाल्यानंतर सह्याद्री वाचवा मोहिमेअंतर्गत याबाबतची लेखी तक्रार मी मान्य जिल्हाधिकारी साहेबांकडे केली होती आणि या तक्रारीची बातमीची दखल घेत आता राष्ट्रीय हरित न्यायालय दिल्ली यांनी सुमोठ केस दाखल करून घेतलेले आहे आणि सदरची सुनावणी मान्य हरित न्यायालय दिल्ली येथे चार जुलै दोन हजार चोवीसला सुनावणी झाली आणि त्याच्यामध्ये संदर्भात प्रमाणपत्र ऑर्डर देण्यात आलेली आहे त्या ऑर्डरमध्ये असं नमूद करण्यात आलेलं आहे की माननीय जिल्हाधिकारी त्याचबरोबर मा, मा केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळ पर्यावरण मंत्रालय महाराष्ट्र संरक्षक आणि महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ या पाच जणांनी या नोटीस बजावलेल्या आहे म सदरची याचिका दाखल केल्यानंतर या दा याचिकेचा निकाल न्यायाधीश प्रकाश श्रीवास्तव अरुण कुमार त्यागी सेंथील वेल या तीन बेंचसमोर झालेला आहे आणि आता पुढील सुनावणी सहा सप्टेंबरला आहे सहा सप्टेंबरला या पाच जणांनी याबाबत आपलं लेखी म्हणणं सादर करण्याचे आदेश या माननीय हरित न्यायालय दिल्ली यांनी दिलेले आहे धन्यवाद 这么多，这么多自来水。